महाराष्ट्रातील लोकप्रिय वृत्तवाहिनी CT India न्यूजकडून सर्व भारतीयांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मुख्य संपादक, कार्यकारी संपादक, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य तसंच ब्युरो चीफ, जिल्हा प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी, जिल्हा उपसंपादक, तालुका उपसंपादक तसंच सर्व पत्रकार, CT India News परिवार.
आज रोजी छत्रपती संभाजीनगरमध्ये 78वा स्वातंत्र्य दिवस उत्साहात साजरा करण्यात आलाय. 15 ऑगस्ट 78वा स्वातंत्र्य दिवस आपल्या शहरात विविध ठिकाणी शासकीय कार्यालय व शाळा, महाविद्यालय, कॉलेज अशा विविध ठिकाणी उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शालेय शिक्षण विभागाने पुढाकार घेऊन खूप चांगल्या पद्धतीने पार पाडण्यात आला. यामध्ये समावेश नूतन बहुउद्देशीय विद्यालय, गोदावरी पब्लिक स्कूल, प्रतिभाताई पाटील विद्यालय, ओम बालक विद्यालय अशा अन्य शाळांमध्ये स्वातंत्र्य दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी विक्रम वानखेडे, छत्रपती संभाजीनगर.